पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार दिलीपबापू धोत्रे यांचा 3 ते 6 ऑक्टोबर 2024 दरम्यान मतदारसंघात गावभेट दौरा करणार आहे. गावभेट दौरा गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 पासून दुपारी 3 वाजता पंढरपूर तालुक्यातील खर्डी येथील ग्रामदैवत सीताराम महाराज यांचे दर्शन घेऊन सुरू होणार आहे. पुढे सायंकाळी 6 वाजता तपकिरी शेटफळ, रात्री 7 वाजता तनाळी, रात्री 8 वाजता तावशी, शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता सिद्धेवाडी, सकाळी 9 वाजता शिरगाव, 10 वाजता एकलासपूर, सायंकाळी 5 वाजता अनवली, 6 वाजता रांजणी, 7 वाजता मुंढेवाडी, 8 वाजता गोपाळपूर, शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता उंबरगाव, सकाळी 9 वाजता बोहाळी, 10 वाजता कोर्टी, सायंकाळी 5 वाजता टाकळी, 7 वाजता गादेगाव, रविवार दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता शिरढोण, 9 वाजता कौठाळी, सायंकाळी 6 वाजता वाखरी, सायंकाळी 7 वाजता कासेगाव असा दौरा असणार आहे. या दरम्यान मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे जनतेशी हितगुज साधून समस्या जाणून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. राज्यातील मनसेचे पहिले उमेदवार म्हणून मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दिलीपबापू धोत्रे यांनी विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून मतदारसंघातील जनतेशी नाळ जोडली आहे. यामुळे विधानसभा निवडणुकीत त्यांचे मोठे आव्हान असणार आहे.
विधानसभेचे अधिकृत उमेदवार दिलीप बापू धोत्रे यांचा गावभेट दौरा खर्डी गावचे ग्रामदैवत सीताराम महाराजांचं दर्शन घेऊन येत्या 3 तारखेला 3 वाजता सुरुवात होते. 3 नंतर 6 वाजता तपकिरी शेटफळे येथे, 7 वाजता तनाळी येथे, 8 वाजता तावशी येथे हा दौरा 3 तारखेला होणार आहे. 4 तारखेला सकाळी 8 वाजता सिद्धेवाडी, सकाळी 9 वाजता शिरगाव, सकाळी 10 वाजता एकलासपूर, नंतर संध्याकाळी 5 वाजता अनवली, 6 वाजता रांजणी, 7 वाजता मुंडेवाडी ना 8 वाजता गोपाळपूर असा हा 4 तारखेचा दौरा असणार आहे. 5 तारखेला सकाळी 8 वाजता उंबरगाव, 9 वाजता बोहाळी, 10 वाजता कोर्टी, 5 वाजता टाकळी आणि 7 वाजता गादेगाव असा 5 तारखेचा दौरा गावभेट दौरा असणार आहे. 6 तारखेला सकाळी 8 वाजता शिरढोण, 9 वाजता कौठाळी, 6 वाजता वाखरी आणि 7 वाजता कासेगाव असा दौरा असणार आहे. यावेळेस सर्व मतदार बंधू भगिनींशी हितगुज साधण्यासाठी आणि त्यांच्याशी विचारविनिमय करण्यासाठी दिलीपबापू धोत्रे येणार आहेत. तरी सर्वांनी उपस्थित राहून त्या दौऱ्यासाठी सहकार्य करायचं आहे आणि मतदारांच्या समस्या, त्या भागात असणाऱ्या लोकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आणि मतदारांची हितगुज करण्यासाठी येणार आहेत. तरी सर्वांनी उपस्थित राहावं अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं विनंती आहे.